नमस्कार, shri Swami samarth. 9 ऑगस्ट शनिवारी आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन हा सर्वांच्या आवडीचा, बहीण भावाच्या नात्याचं प्रेम आणि विश्वासाचा हा सण आहे. तर या दिवशी बघा, बऱ्याच वेळेला भद्राकाळ येते. भद्रा कोण होती आणि भद्राकाळ काय आहे, भद्राकाळ पाळला पाहिजे का, या सगळ्या गोष्टीबद्दल मी माहिती सांगणार आहे. आणि त्याचबरोबर त्या दिवशीचा मुहूर्त काय आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर त्याआधी भद्रा कोण होती आणि भद्राकाळ का पाळला जातो, पंचांगात भद्राकाळ का आहे याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर बघा, भद्रा ही शनिदेवांची बहीण आणि सूर्यदेवाची मुलगी होती. परंतु भद्रा ही अनेक चांगल्या कामांमध्ये बऱ्याच जणांच्या अडथळे आणत होती आणि हे पाहून सूर्यदेवांनी तिला भरपूर समजावले, परंतु ती कोणत्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि म्हणून सूर्यदेवांनी कंटाळून ब्रह्मदेवांना विनंती केली की हिचं काहीतरी करा. आणि म्हणून ब्रह्मदेवांनी पंचांगात भद्राकाळ सुरू केला, स्थापित केला. परंतु एवढं करूनही भद्राचं जे काही आहे वागणं ते सुधारलं नव्हतं. आणि म्हणून मग त्यांनी ब्रह्मदेवांनी भद्राला शाप दिला की तुझ्या या भद्रा काळावर जे कोणी काही शुभ कार्य करतील ते एकतर पूर्ण होणार नाही किंवा पूर्ण होण्यास उशीर लागेल. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी तिला शाप दिला. किंवा मग त्या शुभ कार्यांमध्ये विघ्नसुद्धा येऊ शकतं, असं ब्रह्मदेवांनी भद्राला शाप दिला आणि म्हणून भद्राकाळ सुरू झाला. आता बघा, ज्यांना भद्राकाळ या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही आहे त्यांनी रक्षाबंधनच्या दिवशी हा काळ पाळला नाही तरी चालेल, परंतु ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हे जरूर ऐकावे. तर बघा, पंचांगानुसारच मी तुम्हाला आज वेळ सांगणार आहे रक्षाबंधनची किंवा भद्राकाळ किती टाईमपर्यंत आहे. बघा, आपण रक्षाबंधनला आपल्या भावाच्या चांगल्यासाठी किंवा दिवशी की त्याला यश लाभू दे किंवा त्याला त्याचं आयुष्य चांगलं सुखकर होऊ दे, त्याला सुख लागू दे, या गोष्टी करत असतो. कारण आपण त्याचं चांगलं शुभचिंतन करणार असतो आणि म्हणून आपण भद्रा काळात त्याला राखी बांधायची नाही आहे. परंतु ज्यांना या गोष्टींवर विश्वास नाही आहे त्यांनी नाही पाळली तरी चालेल. तर आता त्यानंतर बघा, आता रक्षाबंधनची मी पंचांगात बघूनच तुम्हाला सांगत आहे रक्षाबंधनची शुभतिथी. तर बघा, रक्षाबंधन भद्रा काळ कधी चालू होतोय, तर शुक्रवारी 8 ऑगस्ट 2:14:12 सेकंदांना भद्राकाळ सुरू होत आहे. 2 वाजून 14 मिनिट 12 सेकंद या वेळेला भद्राकाळ सुरू होत आहे आणि शनिवारी 9 ऑगस्ट 1 वाजून 54 मिनिटं 8 सेकंद यावेळी भद्राकाळ संपत आहे. 1 वाजून 54 मिनिटं 8 सेकंद म्हणजे 2 वाजता, म्हणजे तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी 2 वाजेपर्यंत भद्राकाळ आहे. मग 2च्या पुढे तुम्ही राखी बांधू शकता, रक्षाबंधन साजरं करू शकता. कधी? शनिवारी 9 तारखेला 2 वाजण्याच्या नंतर असा आहे टाईम. आता त्यानंतर बघा, भावाला ओवाळताना बहिणीने मनोमन स्वामींकडे प्रार्थना करायची, त्याच्या चांगल्यासाठी, त्याच्या भविष्यासाठी, यशासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण जेव्हा ओवाळतो त्यावेळेला आपण अक्षदा घेत असतो ओवाळताना, तर अक्षदा या पांढऱ्या घेऊ नये, त्याला हळद कुंकू लावून घ्यावं. पांढऱ्या अक्षदा आपण देवाला अर्पण करत असतो आणि ज्या हळद कुंकू लावलेल्या असतात त्या आपण म्हणजे माणसांना वापरत असतो. बघा, लग्नातसुद्धा आपण या अक्षदा आपण रंगीत केलेल्या असतात, बरोबर. त्याचप्रमाणे बघा, आता फुलवात आणि आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ओवाळताना फुलवात घ्यावी की साधी वात घ्यावी, तुपाचा घ्यावं की तेलाचा घ्यावं. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे की जेव्हा आपण देवाला ओवाळतो, देवासाठी चांगल्या तुपाची वात आणि फुलवात असते, गोल आणि गोल वात असते फुलवात, ती देवासाठी असते. आणि जेव्हा आपण माणसांना ओवाळायचं असतं त्यावेळेला साधी साधी सरळ वात असते ती घ्यायची असते आणि तेलाचा दिवा लावायचा असतो. या गोष्टी आहे. त्या प्रकारे या सगळ्या गोष्टी होत्या. भद्राकाळ काय आहे हे सर्व पाहिले आपण. ज्यांना या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे त्यांनी आवर्जून रक्षाबंधन साजरं हे 2 नंतरच करा. तर रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी आनंदात रक्षाबंधन साजरं करा. चला तर मग आजच्या पुरती माहिती एवढीच होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shri Swami samarth. धन्यवाद.